यानंतर हमराज उईके साहेब, आदिवासी नेते, हे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. 1947ला स्वातंत्र्यात तू आमच्या देशात आलास. 1947ला स्वातंत्र्यात तू आमच्या देशात आलास, पण माहित नाही आल्या आल्या कुठं गायब झालास. अरे, वाटलं होतं आल्या आल्या आमच्या आदिवासीच्या वस्तीत येशील. अरे, वाटलं होतं आल्या आल्या आमच्या आदिवासीच्या वस्तीत येशील आणि स्वातंत्र्याचा प्रकाश तुझा थोडा तरी देशील. माहित नाही, माहित नाही ती तुझी कोड लागत होती. माहित नाही स्वातंत्र्या ती तुझी कोड लागत होती, पण भगतसिंगाची माय परवा भीक मागत होती. 75 वर्ष लोटून गेली या देशाच्या स्वातंत्र्याला, पण आदिवासीच्या पाड्यावर स्वातंत्र्याचा प्रकाश काय उगवला नाही. म्हणून आजचा दिवस बाळासाहेबांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रकाश हा स्वातंत्र्याच्या रूपाने आदिवासींच्या वस्तीवर उगवणार आहे. आणि म्हणून माझ्या मायबाप बंधू आणि भगिनींनो, हा दिवस तमाम आदिवासी समाजासाठी, वंचितांसाठी आणि या देशाचं स्वातंत्र्य गुलामीत लोळवत ठेवणाऱ्या या सनातनी भाजप आणि काँग्रेसच्या विरोधात लढण्यासाठी आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. या देशाने आतापर्यंत स्वातंत्र्याचा सूर्य या देशाच्या वंचितांना पाहूच दिला नाही. कधी सत्ता या भाजपच्या बाजूने आली, कधी सत्ता दुसऱ्या पक्षाच्या बाजूने गेली, पण वंचितांची सत्ता अडवण्याचं काम आणि त्यांना घरी बसवून ठेवण्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, हा दिवस तमाम वंचितांसाठी स्वातंत्र्याचा सूर्य आणण्यासाठी म्हणून महत्वाचा दिवस आहे. म्हणून इथे आपण सगळेजण जमलेलो आहोत. तमाम मुस्लिम, आदिवासी, माळी, 18 पगड जाती जमातीचे वंचित समूह मिळून आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करूया आणि या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपण ताकद देण्याची गरज आहे. म्हणून आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा, हा संदेश या दिवसाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रभर जाण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण आहे बंधू आणि भगिनींनो, यांची संपत्ती वाचवण्याची वेळ आली की यांना संविधान आठवतं, यांना जेलमध्ये जाण्याची वेळ आली की यांना संविधान आठवतं, यांना आपली सत्ता गमवायची वेळ आली की देशाची लोकशाही आठवते. तेव्हा तमाम वंचितांनी मिळून ही गोष्ट आणि खेळी लक्षात घेऊन तो स्वातंत्र्याचा सूर्य आपल्या पाड्यावर आणि वंचितांच्या घरामध्ये उगवण्यासाठी उद्याचं मतदान वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. एवढे एक आवाहन मी तुम्हाला या निमित्तानं करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय सेवा. धन्यवाद.